सुंदर मन आणि भारलेली पावलं फक्त समाधानी व्यक्तीलाच लाभत असतात, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे आहे त्यात खुश असते आणि इतरांचं वाईट व्हावं असा कधीच विचार करीत नाही. कोण असेल बरं ही व्यक्ती? आपल्या आजूबाजूला वावरते, आपल्या आजूबाजूला राहते, लहानपण घेऊन वावरते, हसते, हसविते आणि अलगद आपल्या मनात येऊन बसते. ती व्यक्ती आहे Doctor Subhash Shivchandra Jhavar. Chairman, ICEEM engineering MBA polytechnic college, Chhatrapati Sambhajinagar, Pune road, Waluj. Doctor Subhash Jhavar यांचा परिचय फार छोटा आहे, कारण त्यांना परिचय दिलेला आवडत नाही. आपलं आपण काम करायचं, परिचय कशाला पाहिजे असा प्रतिप्रश्न त्यांचा असतो. डॉक्टर सुभाष झंवर मूळचे जळगाव जिल्ह्यातले, तालुका एरंडोल आणि मूळ गाव पारधी. पारधीला त्यांची शेतजमीन आहे. वडील शिवचंद्र झंवर शेती आणि वैद्यकीय व्यवसाय करीत असत. डॉक्टर सुभाष झंवर यांना आणखी दोन भाऊ आहेत आणि दोन बहिणी आहेत. डॉक्टर सुभाष झंवर यांची 12वी जळगावच्या मुळजी जेठा MJ कॉलेजमधून झाली. 12वीनंतर त्यांनी पुण्यातून BJ medical कॉलेजमधून MS केले. दरम्यानच्या काळात स्वातंत्र्य सैनिक विजयेंद्र काबरा यांची थोरली मुलगी म्हणजे डॉक्टर कल्पना झंवर यांच्याशी ते विवाहबद्ध झाले. ते त्यावेळच्या औरंगाबाद आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरात स्थलांतरित झाले आणि कायमचे संभाजीनगरवासी झाले. स्वातंत्र्यसैनिक विजयेंद्र काबरा यांच्या जनशिक्षण संस्थामध्ये त्यांनी कोषाध्यक्ष पदावरून जबाबदारी सांभाळली. काबराजींच्या निधनानंतर IIRW या संस्थेच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांच्याकडे आली. 1968पासून ते या संस्थेच्या कामकाजात सहभाग घेतात. काबराजींच्या निधनानंतरही त्यांनी संस्थेचा सेवाभाव कमी होऊ दिला नाही. संस्थेचे सचिव म्हणून श्री दिलीप सारडा यांनी त्यांना खंबीरपणाने कायम साथ दिली.
स्वातंत्र्यसैनिक विजेंद्र काबरा यांच्या संस्थेचं वैशिष्ट्य कोणतं आहे? तर अत्यंत निस्वार्थ भावनेनं, सचोटीनं त्यांनी सामाजिक भान ठेवून काम केलं. विश्वस्त म्हणून त्यांनी या संस्थेचा आदर्श कायम जपला. तत्व जिवंत ठेवून ती प्राणपणाने जपली. धर्मजातीचा भेद केला नाही. व्यापारी तत्वानं संस्थेला चालवलं नाही. संस्थेतून लाभाचा थोडाही अंश स्वतःसाठी उचलला नाही. ही एक सेवेची पानपोई आहे. कवी यशवंत याच्या शब्दात सांगायचे तर, ओंजळी दो ओंजळी आखंट घेई वा पिऊनी, हो जरा ताजा तवाना येऊ दे सामर्थ्य पायी. पावता तृप्ती मना संचारता अंगी उमेदी, पावता तृप्ती मना संचारता अंगी उमेदी, जो दुवा देशील पंथा तेवढी माझी कमाई, जो दुवा देशील पंथा तेवढी माझी कमाई.
हे माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या गाभारी पंढरी, माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या गाभारी पंढरी.